छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पावसाळ्याचे दिवस जवळ येत असताना महावितरण कंपनीवर इलेक्ट्रिकमुळे कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठी जबाबदारी असते. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्याच्या उपविभागीय अभियंता यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. हजारो गावे दर्यापूर सेक्शनमध्ये येतात, मात्र थिलोरी गावातील अनेक वर्षांपासून विद्युत पुरवठा सुरळीत होत नाही म्हणून ग्रामस्थांनी उपविभागीय अभियंता यांना अनेक वेळा निवेदन दिलंय, परंतु उपविभागीय अभियंता यांनी त्यांच्या निवेदनाला केराची टोपली दिली आहे. हताश झालेल्या ग्रामस्थांनी थेट महावितरण कार्यालयावर धडक दिली आहे. महावितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी चर्चेसाठी ग्रामस्थांना कार्यालयात बोलवलंय. बरेच वेळ होऊनही अधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलेच नाही. संतापलेल्या ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बेशरमचे झाड लावून निषेध केलाय आणि कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलंय. या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा. जर आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, असं ग्रामस्थांनी दर्यापूर महावितरण कंपनीला इशारा दिलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.